संजयनगर परिसरात असणाऱ्या पंचशील नगर बाजारपेठेतील बंद घराच्या पाठीमागील दरवाजातून घुसून घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सत्तर हजारांचा ऐवज चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. अभिजित रामचंद्र गायकवाड, वय वर्ष बेचाळीस, राहणार SANGLI असे अटक झालेल्या चोरट्याचं नाव आहे. याबाबत प्रकाश चव्हाण यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली होती. याबाबत अधिक माहिती अशी की या फिर्यादी प्रकाश चव्हाण हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील पंचशील नगर परिसरात राहतात. ते बाहेर गेले असता त्यांच्या बंद घराच्या पाठीमागील दरवाजातून अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करत घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दहा हजार रुपये रोख असा एकूण सत्तर हजारांचा ऐवज लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी चव्हाण यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीनं तपासाची चक्रे फिरवली. परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करत असताना सदरची चोरी ही संशयित अभिजित गायकवाड यांनी केल्याचा निष्पन्न झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli, Sanjaynagar.